Welcome to my new blog. आज तारीख आहे 21 ऑक्टोंबर 2025. आज आहे लक्ष्मीपूजा संध्याकाळी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आत्ता ऊन पडलेलं कडक, आता आबाळ आलं बघा. हे काय सगळीकडं आबाळ झाले. तर काल रात्री पाऊस पडलेला, मग ही गादी भिजल्या बघा. ही काय इथं वाळत टाकल्या गादी, इथली गादी इथं वाळत टाकल्या, कारण की गादी भिजलेली नाही रात्री. ही नाही भिजलेली, ही वाळले, ही साईडला ठेवल्या. पण काल रात्री गादी भिजलेली, पण कधी पाऊस आलता रात्री काय माहिती, बारीक पाऊस आलता बहुतेक, त्यामुळं गादी भिजली असेल म्हणून टाकल्या बाहेर. आणि टाकले आणि बघतोय तर आता काय अजून आबाळ आल्या बा. ऊन पडते आबाळ येते, ऊन पडते आबाळ येते, हो असं होतं या. आता मी चाललो आहे कपडे आणायला. कपडे म्हणजे हे जे कपडे, टी शर्ट घालायला मला, म्हणजे टी शर्ट नाहीत ना मला घालायला, सगळं असले शर्ट आहे ती, म्हणजे नवीन कपडे काय आहे ती मागल्या वर्षीच आहे ती, ते घालणार आहे. टी शर्ट दोन आणणार आहे. आता चाललो आहे, एक 5-10 मिनटात जाणार आहे आता टी शर्ट आणायला. या दुकानात आलो आहे मी, या दुकानात गर्दी आहे लई. हो गर्दी, हो गर्दी वाटते लय.
कॉलर
कॉलरवाला, कॉलरवाला जाड चाहिए.
हाँ कौन जी बोला ग्राहक पोतराएंगे मोरिया.
ये क्या? हे एक आहे, ह्यो एक आहे, एक आहे का? हे पांढरा आहे. आत्ता आलो कपडे घेऊन. ठीक आहे, कपडे आणले ते आता, म्हणजे तुम्हाला म्हणले ना मग दोन टी शर्ट आणले, ह्यो एक शर्ट आणला आहे, निळ्यामधला आहे, आणि ही पिशवीच निघाला लवकर. एक पिवळ्यामध्ये शर्ट आणला आहे, छान आहे, पिवळा रंग लय आवडतो मला. आणि बरमोडा पण एक होता, बरमोडा नव्हता, तो घाण होता लय, त्यामुळे एक नवीन बरमोडा आणला आहे. एवढा आणला आहे आता.
चौकात गेलतो ना महावीरमध्ये, महावीर शॉप आहे एक, तिथे गेलेलो. म्हणलं तिथनंच घ्यावं सगळं काय असेल ते. मग हे सगळं एवढं आणलं. टी शर्ट नव्हते घालायला.
फरशी पुसायची अजून.
हा फरशी पुसले की सकाळी
सकाळी कुठं, संध्याकाळी आता 4 वाजता पुसायची आहे. पूजन आहे आज, लक्ष्मीपूजन.
4 वाजता पुसायचे. आत्ता कुठं
तिने याच्यात पुसून सगळं राखायचं झालं पाहिजे.
फरशी होय,
हो, पुसायचा पुस झक मार. मला काय करायचं सांगायचं काम सांग.
नंतर पुसतो.
भांडी पडलेली बोंबलत लावायची, ते राहिलं घासलेली.
कुठली भांडी? ही भांडी थोड्या वेळानं लावतो, आत्ता कुठे लावायची, जरा बाहेर ना आले.
अरे कवा तर लावायचीच आहेच की.
हां
आत्ता लावली काय आणि पुन्हा लावली काय, एकच की.
अजून ही भांडी बाहेर टाकायची आहेत ही.
मग आत्ता जरा काम मार्क करायचं, बसायचं, पुन्हा मग 4 वाजता ते फरशी आहे, किचन कट्टा आहे.
हां हां आत्ता नाही, जरा जेवण झालं की टाकतो भांडी बाहेर.
मी बराबर 2:30 वाजता जेवणार आहे बघ, ताट घेऊन यायचं 2:30ला.
मी 1 वाजता जेवणार आहे. आता वाजले किती? 12:45 वाजले आत्ता.
जेवायचं तेव्हा जेवू, पण मी 2:30 वाजता जेवणार.
2:30 वाजता का?
बरोबर 2:30ला जेवणार आहे.
2:30 वाजता?
ताक घेऊन ये.
हां हां. आणि काय?
वरीचं भात आणि ताक, उरलेलं ताक ठेवायचं, कढी करायचं संध्याकाळी.
किती?
3 लाख. टी शर्ट आणले मी.
हा काय झालं?
टी शर्ट आणलं 2.
कोण कोण कुठनं?
मी आत महावीरमधनं. बघ की तिथं आहे ते, बघ की
मला पेटव जा.
कपड्याचा आणून ठीकच लाव, नुसतं पैसे मिळेल.
3 लाख रुपये, 3 लाख रुपये खर्च रे.
ते, बघ की इथं ठेवल्यात,
घबरे जरा. माहिती आहे मला, असू दे.
लाख गोळ्या आहे नुसतं.
बघ तरी.
केवढ्याले?
ओके पिशवीत आहेत बघ की.
कुठल्या पांढरा आहेत काय?
बघ त्या नवीन
किती यायची?
2 आहेत घाला सगळं.
केवढ्याला?
हे बरमुट आहे.
केवढ्याला? खरं कशाला आणणार आहेस पैसे?
बघ ती उघडून बघ की, उघडून बघ की कसला आहेत.
उघडण्यात बस नाही तर बघ. माणसाला झालंय थोडं. तुम्ही खाल्ला का? मनुका आलाय?
उघडून बघ म्हणताना
मनुका खाल्ला वे?
काय औषध पितोय, थांब, गोळ्या खायच्या आहेत अजून.
म्हणू खायला आले.
मनुका घ्या त्याला. आताच काय तर उघडल्या काय नाही दवाखान्यात बसायचं.
उघडून बघ म्हणताना मम्मी काय उघडून बघणार चिडल्या.
कपडे असं पसरू नको, वाळत नाही. कोण पसरून आले ते कपडे? ऊन पाऊस येईल दुपार करून.
कुठली कपडे बाहेर वे
उगाच आमच्या डोक्याला ताप सगळा.
कुणी पसरलेत?
पाऊस येईल आणि बघा वाळणार नाही कपडे.
जाळीनं काय दिसेना झालंय. हा कपडे विस्कटले तर वाटतं बाहेर. ऊन पडले नाही तर वाळा नाही. आहेत की नीट
हे काही पसरलंय सगळं. वाळत पाऊस आला तर काय करायचं?
वाळलेत की सगळी?
नाही आवडेल तर राहू दे.
वाळल्या तर ना ह्यो पण इकडं कर की असा, ह्यो पण वाळू दे. कुठली कट TV कशाला लावते सा उकडायला लागले मारणार मारणार तर उकडायला लागले.
असू दे, बस गप. मला गोळी खायचा आहे, जेवतो जरा जरा, गोळी खाल्ले जरा सकाळी.
TVच लावते सारखं लागल्या TV.
हे कपाट पुसलं काय बघ हे घाल.
आता कुठं थोड्या वेळानं बसणार आहे
नाही तो येणार पुन्हा, जरासच काम आहे त्याचं.
यो.
ठेवते, पुन्हा ते आला की बंद करतस मग.
आणि
जरा हे पिनच हे हे कपाट जरा आज लक्ष्मीपूजा आहे, जरा पुसून घे. माझ्या मड्यावर काम आहे तिथं
कामाला मग कशाला जाते दिवाळीचं कामाला?
ढीगभर.
आईनं भांडी बाहेर ठेवायला सांगितली ती आणि फडकं पण मागितलं. ही फडकं मागितलं किचन कट्टा पुसायला. हे तर फडकं
मी नाही ते पुसते.
पुस की मी भांडी ठेवतो बाहेर.
मी चाललो कामाला सर्द विक्स लावून
मग कामाला चाललं मग ठेव की मी हे करतो.
मागणे निर्म्यात फडकं घेऊन भिजू पिसू
ही कापड पुसायचं आहे ना,
कुठल्या सगळं गादी कशी जायचे तुला
ही कापड बरं बरं कापड भांडी ठेवतो ते, भांडी बाहेर ठेवायची ती कामाला चालल्या मग आई.
तेलाची पिशवी बघ तेलाला ते जरा
कडे खाली ऊन बघा कसं कडक पडलंय आज, कडक ऊन पडलंय आज. अजून काय भांडी आहेत का?
हा
भांडी एक आहे ना, लय वजन आहे लय.
तिथल्या नाही चकाचक ठेवले हाऊस
हो पाणी सांडायला लागले ताटामधलं. हो हो अजून काय असतील का बघतो भांडी, नाही तर अजून थोडे आहेत भांडी. आता थोडीच राहिलेत ना भांडी, अजून एवढे इथे काय दे इकडे.
नाही उचलणार.
नाही तुला मला नाही
त्या दोन भाकरी
की ही पण वजाय वजाय गेले.
जरा शेवळ्या उन्हात ठेवू का तिथं?
हो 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 लय वजाय. आता अवघडलं माझं, एवढं वजाई. काय अजून भांडे येते?
ठेव.
अजून भांडे आहेत बघा. झाली एवढीच, एवढीच भांडे येते. विचारतो आईला, भांडी एवढीच आहेत?
हे घे शेवळ्या जरा उन्हात ठेव जा.
भांडी संपली ना?
हां शेवळ्या ठेव उन्हात ठेव जरा.
ही काय शेवळ्या शेवळ्या येत्या बघा या. उन्हात ठेवायचे म्हणजे वाळतील तरी जरा. काच काम लय आहे ना घर, लक्ष्मीपूजा आहे त्यामुळं. झालं ना सगळं? काढलेत की मी जाळ्या? नाही जाळ्या एवढ्या नाही ते दिसत कुठं.
काढल्यात मी.
काढलायस ना?
होय, ठीक आहे सगळं कोपरं तिथल्या पण काढलेल्या आहे त्या.
भारी. ये नाही.
कशाला ठेवलं ही <laughs> दरी?
त्यात ठेव की.
कशात?
पिकतं ते.
हे धर. ठेव.
पुन्हा गावतच नाही कुठं गेले ते.
भांडी बाहेर ठेवले. कपाट पण पुसायचा नाही का? एक कपाट एक पुसायचा आहे.
कुंडी सुई गावत नाही हळदी.
ती भांडी साईडला ठेवली पाहिजे. ही कपाट पुसायचं आहे ना, त्यामुळं काढल्याशिवाय पुसता येत नाही कपाट. आता हे फडकं भिजवून हे करायला पाहिजे आता. नाही नाही, हे फडकं मोठं आहे लय. बारकं फडकं इथं कुठं आहे का बघायला पाहिजे. बारकं फडकं नाही का गं? होय का? ठीक आहे, करा रे.
काय नाही करायला.
पण त्याच आहे ते सगळ्या. बारकं फडकं बाहेर आहे. तर बारकं फडकं पाहिजे पुसायला कपाट. ठीक आहे, फडकं हे ना बरं पडेल. हो, फास्ट गेलं पाहिजे. हाय गावलं फडकं बाहेर होतं. हे भिजवून पुसलं पाहिजे सगळं, नाहीतर लई दिवस झालं पुसलं नाही ना हे कपाट आणल्यापासून, आणि घाण पण लई झाले, त्याच्यामुळं पुसायला लागणार. आज लक्ष्मीपूजा आहे ना, त्याच्यामुळं लक्ष्मीपूजा असल्यामुळं पुसायला लागतंय. ही मळ काय निघतच नाही लवकर कडाची,
ए तसं तसं पण नको.
सगळं कडन कपाट निघत नाही लवकर. हे बाय, हे
कुठलं ते कोका ठेव की तुझ्या बॉक्स तिथे ठेव. तिथे ठेव, तिथे तिथे ठेव.
कुठं कुठं पदर नीट कर.
पडेल, थांब, तू चेष्टा करू नको.
ही ठेवायचं बे,
हम्म? हम्म, हम्म.
ही डबा इथं ठेव. इथं तू कशाला ठेवत्या? बरं राहू दे, हे तिथेच ठेव कडाला बॉक्स आहे.
ते कुठं ठेव?
हे धर, हे पडेल नीट ठेव, पडणार नाही ना?
नाही. नाही.
हो, पडकं केलं माझा कपाटच पुसायला राहिले. तर ही पण भांडी काढायला पाहिजे. हे जरा किडकाय का बघा बरं. बरोबर. ते काय बीट खायला आलं काय म्हणू काय ती वय. गॅस पुसतो, मला गॅस पुसायचा आहे. फडकं हां काय बोललंच आहे फडके. गॅस पुसाय सांगितलं आहे आईनं.
गॅस बीस पुसून घे, कसा बाहेर लोटून घे तिथनं. बसले बाकी घे.
हा, सगळं करायला लागतंय, काय करायचं?
काय रे?
गॅस पुसला बघ.
साबण लावायचं असते त्याला.
आपण लावून आहे.
साबण, साबण लावायचा आहे वे. साबण दे की आणून.
हे सगळं काढून ठेवायला लागणार कडे बिडे.
साबण लावायचा गॅसला. ही सगळं स्वच्छ पुसायला लागते ना, आज लक्ष्मी पूजा आहे, त्याच्यामुळं. ही काय तेलाचं किटली अशी ठेवत्या. हे काय इथं ठेवायचं, हे सगळं इथं ठेवायचं.
मग लुटून भांडी मांड आताच नको.
बास का चकाचक?
इकडे पुसला भांडे बिंडे काढून.
कुठलं?
गॅस पुसलाय गॅस हे काय आहे?
मग शेवळ्या काय कसं?
ते सगळं खाली गॅस पुसलाय.
कुठलं हे वय?
चल तिकडे ठेव जातो मी.
नळाला.